नमस्कार, मराठमोळ्या रेसिपीज बाय सुनिता या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज तुमच्याबरोबर उन्हाळी वाळवण रेसिपीमधील सांडग्याची रेसिपी शेअर करणार आहे. उन्हाळ्यामध्ये जेव्हा भाजीला काही शिल्लक नसते त्यावेळेस या सांडग्यांची आपल्याला खूप मदत होते. अचानक पाहुणे घरी आले किंवा भाजीला काहीच शिल्लक नसेल तर ही sandgyachi bhaji आपण अगदी लगेचच करू शकतो. तर सांडगे करण्यापासून ते त्याची चमचमीत भाजी करेपर्यंत संपूर्ण व्हिडिओ मी इथं शूट केलेला आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. तर सांडगे करण्यासाठी इथं मी एक किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. काही ठिकाणी फक्त मटकीच्याच डाळीचे किंवा फक्त हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे केले जातात, तर काही ठिकाणी मिश्र डाळींचेही सांडगे केले जातात. तर आमच्याकडे मटकीची डाळ आणि त्यामध्ये हरभऱ्याची डाळ मिक्स करून आम्ही हे सांडगे बनवतो. तर इथं मी एक किलो मटकीच्या डाळीसाठी अडीचशे ग्रॅम इतकी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी मी अगदी व्यवस्थित स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत आणि दोन तास उन्हामध्ये चांगल्या कडक वाळवून घेतलेल्या आहेत. आता या आपण एकत्र करून घेऊयात आणि याचं छोट्या गिरणीतून पीठ दळून आणूयात. ग्रामीण भागात हे पीठ जात्यावर दळलं जातं, त्यामुळे याचे सांडगे खूप छान होतात, पण सर्वांनाच ते शक्य नाही, म्हणून आपण ते गिरणीतून दळून आणूया. तर हे मी आता दळून आणते. तर पहा, पीठ दळताना आपल्याला अगदी जास्त बारीकही करायचं नाही आणि खूप जास्त मोठंही ठेवायचं नाही, तर अगदी जाडं भरडं असं कणी असलेलं कणीदार पीठ आपल्याला इथं भरडून आणायचं आहे. त्यामुळं आपले सांडगे चांगले होतात. जर पीठ आपण जास्त बारीक दळलं तर ते सांडगे चिकट होतात आणि शिजताना ते पटकन शिजत नाहीत आणि खूप जास्त मोठं असेल तर ते पटकन विरघळतात. म्हणून याप्रमाणे अगदी कणीदार असं पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. एक किलो मटकी डाळ आणि अडीचशे ग्रॅम हरभरा डाळ असं मिळून आपलं हे सव्वा किलोचं पीठ तयार झालं. तर आता यामध्ये घालूयात पाव चमचा हिंग, दोन चमचे मीठ, चार चमचे घरगुती लाल मिरची पावडर. इथं तुम्ही रेडीमेड मिरची पावडरही मिक्स वापरू शकता. त्याचबरोबर इथं मी दोन चमचे जिरं आणि दोन चमचे धने भाजून त्याची पावडर करून घेतली आहे, ती घालते आणि एक चमचा कसुरी मेथी घालूयात. कसुरी मेथी घातल्यामुळे आपल्या सांडग्यांना खूप छान अशी चव येते. काही ठिकाणी यामध्ये कोथिंबीर चिरून घालतात किंवा कच्ची मेथीची भाजी यामध्ये चिरून वापरली जाते. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि इथं मला सांगायला थोडीशी खंत वाटते की शूटिंगच्या गडबडीमध्ये माझा इथं लसूण घालायचा राहून गेलाय, तर अर्धी वाटी लसूण आपल्याला ठेचून यामध्ये घालायचा आहे, तर इथं तुम्ही तो अवश्य घाला. आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घ्यायचे.
तर पहा, याप्रमाणे पीठ माझं मळून तयार झालेलं आहे. पीठ आपल्याला अगदी जास्त घट्ट करायचं नाही, म्हणजे हे पीठ आपलं जाडसर असतं ते व्यवस्थित मुरतं. तर पहा, याप्रमाणे मी सैलसर पीठ ठेवलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी दोन तास असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणून मी एका भांड्यामध्ये हे पीठ ठेवून देते आणि व्यवस्थित एकसारखं दाबून घेऊन याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे. म्हणजे अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा यावर द्यायचा आहे, म्हणजे या हे जे पीठ आहे ते वरून सुकत नाही आणि अगदी व्यवस्थित हे मुरतं. तर आता यावर झाकण ठेवून हे मी असंच दोन तासासाठी बाजूला ठेवून देते आणि आपण दोन तासानंतर याचे सांडगे घालून घेऊयात. तर पहा, दोन तास झालेले आहेत आणि हे जे आपलं सांडग्याचं पीठ आहे ते अगदी व्यवस्थित मुरले. आपण जे वरून पाणी घालून ठेवलं होतं ते सर्व या पिठामध्ये मुरलेलं आहे. पीठ आपलं अजिबात वरून सुकलेलं नाही आणि खूप छान असं आपलं हे सांडग्याचं पीठ आता इथं तयार झाले. आता आपण याचे सांडगे घालून घेऊ शकतो. तर आता आपण ते घालूयात. तर सुरुवातीला एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपली हाताची बोटं थोडीशी बुडवून घ्यायची आहेत. म्हणजे ओलसर बोटं केल्यामुळे पीठ हाताला चिटकत नाही आणि आपल्याला सांडगे तोडण्यास मदत होते. तर याप्रमाणे थोडंसं पीठ हातात घेऊन हे व्यवस्थित चुरून घेऊन त्याचं अशी लांबट गोळी तयार करून घ्यायची आहे. आणि आता याप्रमाणे एखाद्या कापडावर किंवा कागदावर किंवा अगदी ताटामध्ये जरी आपण हे सांडगे तोडून घेतले तरीही चालतात. तर पहा, याप्रमाणे आता मी हे सांडगे तोडून घेते. हे सांडगे तोडताना आपल्याला अगदी एकसारखे तोडायचे आहेत, म्हणजे एक सांडगा लहान आणि एक मोठा असं तोडायचं नाही. त्यामुळे काय होतं, शिजताना सर्व सांडगे जर एकसारखे असतील तर ते व्यवस्थित शिजतात. आणि सांडगे खूप जास्त लहानही करायचे नाहीत आणि खूप जास्त मोठेही करायचे नाहीत. हे सांडगे वाळल्यानंतर जरी लहान झाले तरी शिजल्यानंतर ते पुन्हा फुगतात आणि मोठे दिसतात, म्हणून मध्यम आकाराचे आपल्याला इथं सांडगे तयार करून घ्यायचे आहेत. तर पहा, याप्रमाणे आता मी सर्व पिठाचे सांडगे इथं तोडून घेते. जर तुम्ही पाटावर किंवा मोठ्या ताटांमध्ये सांडगे घालणार असाल तर पाटाला अजिबात तेल लावायचं नाही. तेल लावल्यामुळं काय होतं, आपण हे सांडगे वर्षभरासाठी साठवून ठेवतो आणि तेलाचा नंतर याला वास येऊ शकतो, म्हणून तेल न लावताच आपल्याला हे सांडगे पाटावर घालून घ्यायचे आहेत आणि दोन तीन दिवस उन्हात चांगले वाळवून घ्यायचे आहेत. तर पहा, याप्रमाणे हाताने तोडून घेतलेले सांडगे दिसायला अतिशय सुंदर दिसतात आणि चवीलाही ते खूप छान लागतात. याप्रमाणे मी आता सर्व पिठाचे सांडगे तयार करून घेते आणि दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये हे चांगले वाळवून घेते.
तर पहा, तीन दिवसानंतर खूप छान एकसारखे आणि दिसायला अतिशय सुंदर असे आपले इथे पारंपरिक पद्धतीने तयार केलेले सांडगे तयार झालेले आहेत. उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून सुद्धा जर तुमचे सांडगे खराब होत असतील तर तुम्ही ते एखाद्या डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये घालून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. संपेपर्यंत ते अजिबात खराब होणार नाहीत. आता आपण याची भाजी करून पाहूयात. तर इथं मी एक वाटी सांडगे भाजीसाठी घेतलेले आहेत. काही ठिकाणी याला vade म्हणतात. तर आता आपण याची भाजी करूयात. तर एक वाटी सांडग्यासाठी इथं मी चार मोठे कांदे चौकोनी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या या मी ठेचून घेणार आहे. तर आता भाजी करण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे इतकं तेल टाकून घेते. या सांडग्यांची आपण सुकी आणि पातळ अशा दोन्ही प्रकारे भाजी तयार करू शकतो. डब्यासाठी सुद्धा ही भाजी आपण नेऊ शकतो किंवा अचानक पाहुणे आले किंवा ज्यावेळेस आपल्याकडं आमरस चपातीचा बेत असतो त्यावेळेस तोंडी लावायला म्हणून सुकी भाजी आपण हे सांडग्यांची भाजी तयार करून घेऊ शकतो. तर पहा, आता सुरुवातीला आपल्याला हे सांडगे थोड्या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सांडगे तळून घेतले तर ते भाजीमध्ये व्यवस्थित शिजतात. आपल्याला कच्चे सांडगे भाजीमध्ये वापरायचे नाहीत, नाहीतर ते विरघळतात आणि अगदी जास्त लालही भाजायचे नाहीत, नाहीतर शिजायला जास्त वेळ लागू शकतो. तर अगदी दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित भाजून घेऊन हे सांडगे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता त्याच कढईमध्ये आणि सांडगे तळून उरलेल्या तेलामध्ये आपण जो लसूण ठेचून घेतलेला आहे तो मी घालून घेते. लसूण आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पहा, खमंग असा लसूण आपला इथं तळून झालेला आहे. आता त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकूयात. या भाजीसाठी जितका जास्त कांदा तुम्ही वापराल तितकी ही भाजी चवीला छान लागते. तर पहा, कांदा आपल्याला अगदी सॉफ्ट होईपर्यंत इथं परतून घ्यायचा आहे. तीन चार मिनिटातच कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकूयात. हळद टाकल्यामुळे आपल्या भाजीला खूप छान असा कलर येतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा लसूण मसाल्यामुळे ह्या भाजीला खूप छान अशी चव येते. तर पहा, मसाला टाकून एक मिनिटभर हे व्यवस्थित परतून घेऊयात आणि आता यामध्ये तळून ठेवलेले सांडगे टाकूयात. सांडगे आपण अगोदरच तळून घेतलेत म्हणून आता आपल्याला जास्त परतायची गरज नाही. अगदी एक मिनिटभर या मसाल्यांमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, तर इथं आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर सांडगे शिजणे इतपत म्हणजे अगदी एक ग्लासभर पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. जर तुम्हाला भाजी पातळ बनवायची असेल तर तुम्ही जास्त पाणी वापरू शकता.
पहा, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता चवीपुरतं मीठ टाकूयात. तर अर्धा चमचा इतकं मीठ मी यामध्ये वापरलेलं आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करून यावर झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता यावर मी झाकण ठेवते आणि दहा मिनिट बारीक गॅसवर ही भाजी आपण अशी शिजवून घेऊयात. तर पहा, दहा मिनिटानंतर आपण टाकलेल्या एक ग्लास पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित आणि सरसरीत अशी ही भाजी तयार झाली आहे. तुम्हाला जर यापेक्षा अजून जास्त सुकी भाजी हवी असेल तर हे पाणी तुम्ही यामध्ये आटवून घेऊ शकता आणि ही भाजी तुम्ही डब्यालाही नेऊ शकता. तर पहा, आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि तुम्हाला आता मी ती सर्व करून दाखवते. तर पहा, झटपट तयार होणारी, कुठलेही वाटण न घालता, कुठलेही जास्तीचे मसाले न वापरता अतिशय चमचमीत अशी आपली sandgyachi bhaji इथं तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.